नमस्कार मित्रांनो, आज आपण 100% अनुदानित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थांच्या एकूण दोन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक, कनिष्ठ लिपिक आणि परिचर अशा प्रकारची पदे आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्थेची. शंकर शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, रुई तलाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळद्वारा संचालित ही अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. बळीराम राठोड विजा भज कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रुई तलाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. संदर्भ: महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार भवन, पहिला मजला, मुंबई यांचे मान्यता असलेले पत्र दिनांक 23/7/2024 नुसार ही पदे भरण्यात येणार आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता MSc B.Ed, रसायनशास्त्र, द्वितीय श्रेणी. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी असलेले वेतन व भत्ते हे शासकीय नियमानुसार असणार आहेत. या पदासाठी जातीचा संवर्ग आहे खुला. तरी गरजू व इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्रांच्या मूळ व छायांकित प्रतींसह स्वखर्चाने दिनांक 15/11/2025 रोज शनिवारला सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस, प्रात्यक्षिक, लेखी व तोंडी परीक्षेला माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत उपस्थित राहावे. स्थळ आहे ॲडव्होकेट शंकरराव राठोड विजा भज माध्यमिक आश्रमशाळा व बळीराम राठोड विजा भज कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रुई तलाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. ही जाहिरात सचिव, शंकर शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, रुई तलाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 15 नोव्हेंबर 2025ला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे.
दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना तुमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम चॅनलवर नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत ह्या आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे 100% अनुदानित अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्थेची. जीवक औषधी आरोग्य शेतकी संशोधन संस्था पिंपरी भंडारा धार्मिक बौद्ध अल्पसंख्याक दर्जाप्राप्त या संस्थेद्वारा संचालित 100% अनुदानित खालील पदे भरायची आहेत. तर या संस्थेद्वारा संचालित शाळेंची नावे असे आहेत. पहिली शाळा आहे प्रणाग हायस्कूल, आजनगाव, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा परिचार. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता वर्ग 12वा विज्ञान विषयासह. या पदासाठी वेतन श्रेणी ही शासकीय नियमानुसार असणार आहे. वयोमर्यादा शासकीय नियमानुसार. पद रिक्त होण्याचे कारण पहिले पद दुसऱ्या शाळेत समायोजन झाल्यामुळे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद. शाळेचे नाव आहे प्रनाग प्राथमिक शाळा, सालेबर्डी पुनर्वसन, तालुका जिल्हा भंडारा. पदाचे नाव आहे परिचार. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता किमान 8वी पास. या पदासाठी वेतन श्रेणी ही शासकीय नियमानुसार असणार आहे. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. तरी इच्छुक उमेदवारांनी शैक्षणिक मूळ प्रमाणपत्रांच्या व झेरॉक्स प्रतींसह प्रनाग हायस्कूल, आजनगाव, तालुका मौदा, जिल्हा नागपूर येथे दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोज शुक्रवारला सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत मुलाखतीला स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात मुख्याध्यापक प्रनाग प्राथमिक शाळा, सालेबर्डी पुनर्वसन, तालुका जिल्हा भंडारा, मुख्याध्यापक प्रनाग हायस्कूल, आजनगाव, तालुका मौदा, जिल्हा नागपूर आणि अध्यक्ष सचिव जीवक औषधी आरोग्य शेतकी संशोधन संस्था पिंपरी भंडारा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 21 नोव्हेंबर 2025ला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत.
तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर दररोज देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहेत. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.